नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. किशोरी अजून आली नाही म्हणून राधा वाट पाहत उभी होती. शेवटची ट्रेन होती. आज का उशीर करते आहे ही? फोन केला तर फोनही उचलला नाही. तितक्यात शेवटची ट्रेन आली. राधा किशोरीच्या वाटेकडे अजून डोळे लावून बसली होती, पण अजूनही आली नाही. राधा ट्रेनमध्ये चढली. नंतर तिने पाहिले पाठून किशोरी आली. तिनेही पळतच ट्रेन पकडली. राधा म्हणाली, काय हे किशोरी, किती उशीर? आणि फोन करते तर फोनही उचलला नाही. किशोरी म्हणाली, सॉरी. राधा, फक्त सॉरी? किशोरी चवताळून बोलली, तू शांत रहा, तोंड बंद कर. राधाला फार वाईट वाटलं. आजूबाजूचे लोक दोघींना पाहू लागले. राधा समजून गेली, नक्कीच काहीतरी बिनसलं आहे. राधाने किशोरीचा हात हातात घेतला. म्हणाली, किशोरी, काय झालं सांग. ह्यावेळी चवताळलेल्या किशोरीचे डोळे काठोकाठ भरले. आजूबाजूचे लोक अजून पाहतच होते. राधाला पर्वा नव्हती कोण पाहत आहे त्याची. तिला पर्वा होती तिची मैत्रीण दुःखात आहे, तिचं दुःख जाणून घ्यायची. किशोरी बोलू लागले, राधा, आता दहा वर्ष झाली पण मूल होत नाही. खूप उपाय केले पण काहीच उपयोग नाही. पाण्यासारखा पैसा वाहिला पण तरीही वाट्याला आई होण्याचं सुख नाही. आता सहनशक्ती संपली माझी. मी अमेयला म्हटलं तू दुसरं लग्न कर, पण तोही ऐकत नाही. माझ्यासोबत अमेयही दुःखी आहे. राधाने सर्व ऐकलं. राधा म्हणाली, तुझं दुःख अनुभवू शकत नाही पण समजू नक्कीच शकते. बरं, उद्या सुट्टी आहे, तू माझ्यासोबत येशील? एक काम आहे. किशोरी म्हणाली, नाही ग, माझी इच्छा नाही. राधा, प्लीज, फक्त उद्यासाठी. किशोरी, बरं येते. दुसऱ्या दिवशी राधा किशोरीला एका अनाथ आश्रमात घेऊन गेली. किशोरीने तिथे बरीच लहान मुलं पाहिली. राधा आणि किशोरीने पूर्ण दिवस तिथे घालवला.
दोघीही खूप खुश झाल्या. काही मुलांना जन्मताच त्यांच्या आईवडिलांनी सोडलं होतं, तर कोणाची वेगळीच कारणं. पण त्या पोरांना फक्त प्रेम हवं होतं. त्यांच्याशी प्रेमाने बोललं तरी ती मुलं खुश होत होती. त्यांच्या सानिध्यात आल्यावर किशोरी स्वतःचं सर्व दुःख विसरली. किशोरी आणि राधा निघत असताना एका लहान मुलीने दोघींना एक एक फूल दिलं आणि हसून निघून गेली. किशोरी खूप खुश झाली आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून राधाही. राधा किशोरीला म्हणाली, किशोरी, मला जेव्हा पण एकटं वाटतं मी इथे येते आणि माझा वेळ घालवते. माहीत नाही काय जादू आहे ह्या ठिकाणी. सर्व दुःख विसरायला भाग पाडतं हे आश्रम. ना स्वार्थ, ना कसली स्पर्धा, काहीच नाही इथे. फक्त एक शांतता आहे जे समाधान देते. हो, आणि इथे आल्यावर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे आपल्यापेक्षाही खूप लोक जगात आहेत जे दुःख भोगतात, पण तरीही त्यावर मात करून जगतात. त्या दुःखांना आयुष्यावर स्वार होऊ देत नाही. खूप ऊर्जा मिळते इथे आल्यावर. किशोरी, तुला प्रेम करणारा नवरा आहे. मूल होत नाही म्हणून तू दुःखी, पण मी तर माझा नवराही लग्नाच्या सहा महिन्याने गमावला. माझं हक्काचं कोणी नाही, पण तरीही मी भाबळ्या आशेवर जगते. मला माहीत आहे जे आहे त्याचा स्वीकार करून मला पुढे जायचं आहे. किशोरी, राधा, खूप thanks ग. किती वेडी आहे ना मी, जे पदरात नाही त्यासाठी रडत बसते आणि जी गोष्ट मौल्यवान आहे तिथे साफ दुर्लक्ष करते आहे. राधा, मी मूल दत्तक घेण्याचा विचार करत होते, पण आता ठरवलं आहे एक मूल दत्तक घेणार आणि इथे येऊन जशी जमेल तशी मी मदतही करणार. राधा, खूप छान विचार केला किशोरी तू. किशोरी, तुझ्यामुळे शक्य झालं. खूप धन्यवाद राधा. राधा आणि किशोरी दोघींनी ट्रेन पकडली. आज किशोरीच्या डोळ्यात अश्रू नव्हते तर अनेक स्वप्न, आशा ओसंडून वाहत होत्या आणि राधा तिचा समाधानी चेहरा निरखून पाहत होती. समाप्त. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. दुःख भोग कोणालाही चुकले नाही, पण दुःखाची तीव्रता तेव्हाच कमी होते जेव्हा आपण आपल्यापेक्षा जास्त दुःखी असलेल्या व्यक्तींना पाहतो, नाही का? श्रोते हो, तुम्हाला जर कथा आवडली असेल तर एक लाईक जरूर द्या आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.